सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषद आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या औचित्याने पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेशभाऊ अधटराव आणि नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्रीनगर इसबावी यांच्या वतीने पंढरपूर शहरातील सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी साठ हजार वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रशांतराव परिचारक यांच्या सामाजिक उपक्रमांवर भर देण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रतिवर्षी गणेशभाऊ अधटराव हे परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे या अगोदरही दिसून आलेलं आहे. त्यांनी या अगोदरही नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून परिचारक यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने वृक्षारोपण, आरोग्य, रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, महिलांसाठी गृह उपयोगी वस्तूंचे वाटप या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. असे आदी विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. स्वतः प्रशांतराव परिचारक यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी वायफळ खर्च न करता समाज हिताच्या कार्य करण्याचे आवाहन त्यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले होते. या पार्श्वभूमीवर गणेशभाऊ अधटराव यांच्या वतीने साठ हजार वह्यांचे वाटप पंढरपूर शहरातील सर्व शाळांमध्ये करण्यात आले आहे.
आदरणीय प्रशांत मालकांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ आदटराव आणि त्यांच्या नवशक्ती अ, ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास साठ हजाराच्या आसपास वह्यांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला. मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करत असताना गणेश भाऊंनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या रीतीनं साजरा झाला. त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेश भाऊ असतील, त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील, पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील. पांडुरंग परिवाराला आज सहा दशकं साठ वर्ष तुम्ही सगळेजण जवळून पाहताय. तिथे खाली ग्राउंड लेवलला काम करण्याला कार्यकर्त्याला नेहमीच आदरणीय मोठे मालक असतील, प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, त्या सगळ्यांनी वेळोवेळी ताकद दिलेली आहे आणि इथून पुढे येणाऱ्या काळातही त्याच ताकदीनं सर्व कार्यकर्ते मालकांच्या पाठीशी उभी राहतील अशी आम्हाला अपेक्षा.